तटकरे फॅमिली.
महेंद्र दळवी काल परवा हे झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना तटकरेंना चीटर बोलण्या इतकी काय त्यांची पात्रता नाही. त्यांची पात्रता असेल तितका त्यांनी निश्चित बोलावं. जे काय आहे या वेळेला महेंद्र दळवी ते सुनील तटकरेंनी सांगितल्यामुळं ते या वेळेला आमदार झाले. कारण त्यांनी जे जे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं ते आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्याच्यामध्ये कुठंही कोणीही काय कुठलीही तडजोड न करताना प्रामाणिकपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काम करून महेंद्र दळवीला आमदार करण्याचा जो काय महायुतीचा प्रयत्न होता, सुनील तटकरे साहेबांचा प्रयत्न होता, त्या पद्धतीने केला आहे. त्यामुळे ते आमदार झाल्यानंतर ज्यांनी केला त्याला चिटर वगैरे मानण्या इतके काय महेंद्र दळवी मोठे नाहीत आणि त्यांनी त्या पद्धतीने बोलावंसुद्धा नाही. अशा वल्गना प्रत्येक ठिकाणी करतात, तो राजकीय भाग असतो एक. आता त्यांना सांगितलं ते आता काय ते देणार आहेत? कोणी देत नाही असा. त्यांना उद्या सांगितलं तुम्ही राजीनामा द्या आणि परत या, तर नाही. अलिबागमध्ये आता महेंद्र दळवींचा पाय घसरत चाललेला आहे, त्याच्यामुळं आता तटकरेंशिवाय, तटकरेंवर टीका केल्याशिवाय महेंद्र दळवींना सुद्धा आता पर्याय राहिलेला नाही. त्याच्यामुळं ते आता महेंद्र दळवी तटकरे साहेबांवर टीका करतात. रायगड जिल्ह्यामध्ये एकच असा व्यक्तिमत्व आहे की ज्याच्यावर टीका केल्यामुळं कोणाला तरी मोठा होता येतं. त्याच्यामधले हे आता महेंद्र दळवी आणि हे आहेत तुमचे महेंद्र थोरवे. तटकरेंवर टीका केल्यानंतरच यांच्या नावाला वलय आणि यांच्या नावाला साजेशी लोक काहीतरी बघतात. त्याच्यामुळं त्यांना रायगडमध्ये स्वतःचा बस्तान शिल्लक ठेवायचा असेल तर तटकरे कुटुंबावर टीका केल्याशिवाय यांना कोणताही पर्याय नाही. त्याच्यामुळं त्या नैराश्यातूनच त्यांच्या आता त्या टीका चालू आहेत. त्यांना समजलं आहे की आपण आपल्या मतदारसंघात काय आपले गुण लोकांना दाखवलेत, लोक काय समजलीत आणि लोक आता काय करणार आहेत याचा त्यांना अंदाज जिल्ह्याचा आलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी ह्याच्याबरोबर राष्ट्रवादीबरोबर युती करावं नाही करावं हा काय ते बोलून काय होणार नाही. वरती जे काय महाराष्ट्रामध्ये सरकार चालवणारे फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे जे ठरवतील ते होईल. त्यांना जे काय आज जे बोलायची जी काय चाललेलं आहे हे त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या सरकारचा हे करताना थोडीशी आलेली जी काय मस्ती आहे ती मस्ती अजून त्यांची गेलेली नाही. ती जाईल, जनता घालवेल, तितकी जनता हुशार आहे रायगड जिल्ह्यातली. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने ते अंगावर येतील त्या पद्धतीने आता आमच्याकडनं वार केला जाईल. आम्ही काय आता शांत बसणार नाही. आमच्या आता बैठका वगैरे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू होतील आणि सामूहिक निर्णय जो आमचा येईल त्या निर्णयाप्रमाणे आम्ही यांच्यावरती काय जे करायचं असेल ते आम्ही कारवाई करू.